गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये विविध योजना सुरू झाल्या आहेत. मात्र गुंतवणूक करताना आपल्याला चांगला परतावा कोणत्या योजनेच्या माध्यमातून मिळतो हे पाहणं नेहमीच महत्वाचं ठरतं. गुंतवणूक करताना कोणताही धोका होणार नाही ना याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. दरम्यान पोस्ट ऑफिसने महिलांसाठी एक भन्नाट योजना आणलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून फक्त 2च वर्षामध्ये महिलांना लाखो रुपये मिळणार आहेत. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वनइंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत. भारत सरकारने पोस्ट ऑफिस अंतर्गत एक योजना सुरू केली होती, ज्या अंतर्गत तुम्हाला 2 वर्षांच्या आत लाखो रुपये मिळतील. ही योजना बँक एफडी पेक्षा जास्त परतावा देणार आहे. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र असं या योजनेचं नाव आहे. सध्या ही योजना बँक एफडीच्या 2 वर्षांच्या व्याजदरापेक्षा जास्त परतावा देते. या योजनेमध्ये गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख ही 31 मार्च 2025 आहे. योजनेअंतर्गत पालक महिला आणि अल्पवयीन मुलीच्या नावे पैसे जमा करू शकता. या योजनेमध्ये वयोमर्यादा नाहीये. कोणतीही भारतीय महिला किंवा मुलगी गुंतवणूक करू शकते. या योजनेमध्ये महिला कमीत कमी 1000 रुपये ते जास्तीत जास्त 2 लाख रुपये गुंतवू शकतात. सध्याचे खाते उघडणे आणि पुढील खाते यामध्ये 3 महिन्यांचं अंतर राखावं लागणार आहे. लक्षात घ्या की योजनेच्या नियमांचं उल्लंघन करून उघडलेल्या कोणत्याही खात्यावर पोस्ट ऑफिस बचत खात्या इतकंच व्याज दिलं जातं. महिला सन्मान बचत योजनेअंतर्गत जमा केलेल्या रकमेवर 7.5% वार्षिक परतावा उपलब्ध आहे. या योजनेवर सध्या दिलं जाणारं व्याज हे 2 वर्षांच्या बँक एफडी पेक्षा जास्त आहे. तर एसबीआयच्या 2 वर्षांच्या एफडी वर सामान्य ग्राहकांसाठी 6.80% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.30% व्याजदर आहे. त्याचप्रमाणे HDFC bank सामान्य ग्राहकांसाठी 7% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.50% दर देते. ऍक्सिस बँक सामान्य ग्राहकांसाठी 7.10% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.60% दर ऑफर करते. पोस्ट ऑफिस मुदत ठेव ही 7% व्याजदर देत आहे. तुम्ही या सरकारी योजनेमध्ये 2 लाख रुपयांची गुंतवणूक केल्यानंतर कॅल्क्युलेटरनुसार 2 वर्षांनी तुम्हाला 32,044 रुपये व्याज मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण 2,32,044 रुपये मिळतील. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेच्या नियमांनुसार जर तुम्हाला एका वर्षानंतर खात्यातून पैसे काढायचे असतील तर खाते उघडल्यानंतर एका वर्षानंतर आंशिक पैसे काढण्याची परवानगी आहे. तुम्ही जमा केलेल्या रकमेच्या 40% रक्कम सुद्धा काढू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.